Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. महिलांनी पालकमंत्र्यांना निवेदन देऊन सुद्धा यात्रा मैदान मोकळे होत नाही. उद्यापासून महिलांचे तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. तुळजापूर तीर्थक्षेत्र आई तुळजाभवानीच्या पावन पवित्र नगरीत यात्रा मैदानासाठी आरक्षित सात एकर जागा असून एकोणीसशे एकोणनव्वद साली शासनाने ही जागा यात्रा मैदानासाठी राखीव ठेवली. बारा लाख रुपये मंजूर केले. त्यापैकी तीन लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये भरपाई दिली, पण त्याचे पुढे काय? सत्तेच्या खुर्चीवर बसताच ठराव बदलला, फेरफार गायब झाले आणि डुप्लिकेट पी आर कार्ड करून काही प्लॉट विक्री केली गेली आहे, असे दिनांक दोन मार्च रोजी महिलांनी कमानवेस तुळजापूर येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्या बोलत होत्या. पुढे महिला म्हणाल्या की शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून जमीन हडपण्याचा मास्टर प्लॅन राबवला असा आरोपही महिलांनी केलेला आहे. सात एकर जागेपैकी फक्त तीन एकर जागा सध्या मोकळी आहे आणि बाकीच्या जागेवर मोठमोठ्या इमारती उभ्या आहेत. हे सर्व बघून कमानवेस येथील असंख्य महिलांनी चिडून रस्त्यावर उतरल्या आणि दिनांक तीन मार्च रोजी असंख्य महिलांचे आमरण उपोषण सुरू झाले. महिला चिडून प्रशासन बहिरे झाले की काय असे म्हणत उपोषणाचा पवित्रा घेतला आहे. कमानवेस येथील महिलांनी त्यांना यात्रा मैदानाच्या जमिनीवर महाराष्ट्र शासन लागत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार. पालकमंत्र्यांना निवेदन दिले होते. दहा ते पंधरा दिवस झाले, अद्यापही कोणतीही कार्यवाही केलेली निदर्शनास न आल्यामुळे आजपासून तुळजापूर तहसील कार्यालयासमोर असंख्य महिलांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस राखी गायकवाड.
माननीय कैलासवासी लोकप्रिय आमदार माणिकराव दादा कपले यांनी हे आरक्षण यात्रा मैदानासाठी आरक्षित जागा केलेली होती. पण ते आरक्षित केल्यानंतर प्राधान्यकरण पहिल्यांदा स्थापन झाल्यानंतर दादांनी आरक्षण टाकलेलं होतं की भाविकासाठी होणारी सोय आणि उद्याच्याला यात्रा वाढल्यानंतर भाविकाची सोय व्हावी आणि इथून अंतरावर पाच मिनिटाच्या अंतरावर महाद्वार दिसतं, देवीचं मंदिर, त्याच्यामुळे हे केलेलं होतं. अठ्ठ्याण्णवपासून महाराष्ट्र शासनानं सगळ्या प्रयोजन राबवलं, पण काही कारणास्तव त्याला काय अडथळे निर्माण होत गेले. जी आरक्षित जागा होती काय जण एकत्र येऊन त्याचा मलिदा लाटला, भूखंडाचा श्रीखंड केला. आता तिथं यात्रा मैदान होणं गरजेचं आहे, कारण आप तुळजापूरचा पूर्ण भाग संपत आला आहे आणि यात्रा मैदानच नाही कुठे शिल्लक. भाविकाचे एवढे हाल आहेत, दसऱ्यात तर भाविकाला एकीकडनं सोडलं जातं, भाविक चौथीकडे निघतो. आता इथं जर उभारलं यात्रा मैदानासमोर तर भाविकाला समोर महाद्वार दिसतं, देवीचं मंदिर दिसतं.
आपल्याला कुणीकडनं आलो कुणीकडनं जायची वस्तुस्थिती लक्षात येते. हे भाविकाचे मूळ प्रश्न आहे. आणि अद्यापपर्यंत अठ्ठ्याण्णवला ज्या वेळेस आव्हाड आरक्षण झालं अद्यापपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव लावलं गेलं नाही. त्याचं डुप्लिकेट पी आर कार्ड काढून काही प्लॉट शिकले गेले, काही इमारती उभारल्या गेल्या, काही नगरसेवक असल्यामुळं काही सत्ता असल्यामुळं स्वतःचा भूखंडाचा श्रीखंड त्यांनी केलेला होता. त्यामुळं आम्ही आता सर्व पेपर काढून एक वर्ष झालं सामाजिक कार्यकर्ते संभाजी नेपते हे लढा देत होते. मध्यंतरी ऑक्टोबरमध्ये आम्ही कलेक्टर साहेबाची गाठ घेतली. गाठ घेतल्यानंतर कलेक्टर साहेबांनी संजय कुमार ढवळे यांच्याकडे ती फाईल वर्ग केली. वर्ग केल्यानंतर ढवळे साहेबांनी ती समिती नेमली. त्याच्यावर तहसीलदार अध्यक्ष आहेत, पोलीस निरीक्षक सदस्य आहेत, शिवसाहेब सदस्य आहेत, मंडलाधिकारी सदस्य आहेत आणि तलाठी सदस्य आहेत. सर्व मग मध्ये निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हा विषय थांबला होता. मग आचारसंहिता झाल्यानंतर विधानसभा झाल्यानंतर मी संभाजी नेपते ढवळे साहेबाकडे गेलो. ढवळे साहेबांना प्रॉपरच विषय माहिती नव्हता की यात्रा मैदान मूळ काय. आम्ही नकाशा सर्व पेपर दाखवल्यानंतर त्यांनी सव्वीस चोवीस डिसेंबरला एक तात्काळ ह्या समितीला एक नोटीस दिली की तुम्ही मला आठ डिसेंबरपर्यंत पूर्ण अहवाल घेऊन सादर करावा. पण काय कारणास्तव आता शिफारस कोणी केली निलंबन करायची तुम्ही बघितलेलंच आहे. कारण यात्रा मैदान त्यांच्या जवळच्याच माणसानं सगळा भूखंडाचा श्रीखंड केलेला आहे, त्याच्यामुळं त्यांचं निलंबन झालं. निलंबन झाल्यानंतर हा पेंडिंग विषय पडत गेला. मग आम्ही तेरा तारखेला संभाजी नेपतेंनी आरक्षणा उपोषणाचा निवेदन दिलं. पंचवीस तारखेला उपोषणाला बसले. तीन तारखेला पहिल्या सुनावण्या चालू झाल्या. तीन तारीख पुन्हा वीस तारीख, आता जी ही तीन तारीख, ह्या तीन सुनावणीमध्ये अद्यापपर्यंत विरोधकाकडनं कसलाही सरळ पुरावा आला नाही. आमची महिलांनी एकच मागणी केलेली आहे, सर्व महिलांनी भक्तासाठी यात्रा मैदान व्हावं आणि उद्याच्याला जी उपोषणाला बसणार आहेत, उद्याचा उपोषणाचा इशारा म्हणजे अठ्ठ्याण्णव पासून आज तागायतपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव पी आर कार्डावर आलं नाही ना सातबाऱ्यावर आलं नाही, ह्याच्यासाठी हे उपोषणाला आणि यात्रा मैदानाचा निकाल आणि अहवाल लवकरात लवकर देऊन तिथं भाविकासाठी सुलभ शौचालय, निवासी यात्रा मैदान व्हावं ही महिलांची अपेक्षा आहे. आरक्षण उठायची गरजच नाही ना. अठ्ठ्याण्णवला पहिलं प्राधान्यीकरण झालेलं आहे, पुन्हा दुसरं दोन हजार अठराला प्राधान्यीकरण झालेलं आहे, त्याच्यामुळे व्हॅलिडिटी वीस वर्षाची असते, त्याच्यामुळे आरक्षण उठायचा संबंधच नाही. ह्याने आरक्षण कसं उठवलेलं आहे, नगरपालिकेतला ठराव आहे. तुम्हाला आरक्षण उठवायचं म्हणजे कोर्टात जावं लागतं, सरकारच्या विरोधात भांडावं लागतं. ह्यांनी कुठे तशी प्रोसिजर अद्याप तरी दिसलेली नाही.
आम्ही जेवढे पेपर गोळा केलेले ह्यांनी कुठं कोर्टात गेले नाही. फक्त एक संभाजीनगरच्या सचिवाचं पत्र आयुक्ताचं हे ते आर त्यांनी नगरपालिकेने एक ठराव पाठवला होता की आरक्षण रद्द करा म्हणून. पण सचिवाचं म्हणणं त्याच्यावर असं आलं आहे की आरक्षण रद्द करता येत नाही आणि हा विषय परत घेऊन ये आणि तुम्ही जो ठराव घेतलेला आहे तो ठराव रद्द करावा. त्याने अद्यापपर्यंत ठराव रद्द केलेला नाही. सचिवाने सांगितलेलं आहे की आरक्षण उठवता येत नाही, हा रद्द ठराव तुम्ही करून टाका. त्याने अद्यापर्यंत ठरावही उठवलेला रद्द केलेला नाही.
सध्या किती जागा आरक्षित आहे?
सात एकर एकवीस गुंठे.
भूखंडाचा श्रीखंड केला म्हणून जे आरोप करताय तुम्ही, त्यातलं नेमकं काही विक्री वगैरे केलं गेलंय का?
भरपूर विक्री केलेली आहे ना. डुप्लिकेट एन लेआउट जोडून त्याला नगररचनाकारच्या अंतिम मंजुरी सदील नाही एन एनेला भूखंडाचा श्रीखंडच झाला की.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.